आपण पथ विक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात का आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेडे घालत आहात का मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे गिरनार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर आपल्या सारख्या होतकरू पथविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना हो ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्रांची आवश्यकता नाममात्र प्रोसेसिंग फी पथविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता व्यवसायाच्या वाढीसाठी गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची मिळेल साथ मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद अख्खा अधिक माहितीसाठी आज थेट संपर्क करा गिरणार अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड मेन रोड स्टेट बँके समोर एट नाईन झिरो आमच्या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे येणारा निवडणुकीचा बिगुल दाखल आहे आपण आपलं नाव चर्चेमध्ये आहे काय सांगाल की कोणत्या मुद्देला घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात नाही नाही आता इथे अच्छा मी दिनेश गुणवंतराव टुले माझा जन्म आहे बिष्णूर मध्ये नारखेड तालुक्यामध्ये आणि आम आमच्या वडलो पारजीत हे आम्ही इथे माझ्याच आजोबा पहिल्यांदा इथे सरपंच होते त्यांनीच इथे जे काही डेव्हलप केले असेल इथे सरकारी दवाखाना माझ्या आजोबांनी चालला शाळा माझ्या आजोबानी काढली त्यांनी त्यांच्या आईची तेरवी न करता त्या पैशात शाळा काढली कारण की त्याच्या आईनं सांगितलं होतं का इथं तेरवी करू नको हो। पण एक शिक्षण या मुलांना भरपूर दूर पैदल लागते त्याच्यासाठी मग आजोबाने शाळा काढली तिथं पण फार गरबड त्यांच्यापासून आम्ही शिकलो आणि लोकांची सेवा करणं हे आमच्या रक्तामध्ये आहे पहिलेपासून आमच्या घरी त्या वेळेपासून जे आता अन्नदान चालू आहे तर आताही चालूच आहे असं आमचं घराचा परिचय माझाही परिचय आहे मी इथं आता मध्ये पाच वर्षा पहिले मी सरपंच होतो या गावामध्ये आणि इथे कंटिन्यू पंचवीस वर्षापासून ज्यायची सत्ता होती त्याच्या विरोधातच आम्ही होतो कारण की त्यांनी इतकी आम्हाला सगळ्याला आता माझ्यासारखे बरेच लोक आहे एरियामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये थोडस जरी काही चांगलं दिसलं चांगले कपडे जरी घालून दिसले चांगल्या गाडीत जरी फिरलं तरी त्या लोकांना सहन होत नाही तर ते लोक आपोआप जळणुकीच्या भावनेतून इथे आपल्या मागे लागून काहीतरी काड्या करणे कुणावर केसेस काही बी असं करून माझ्यावरच अठरा केसेस लावल्या होत्या आता ते सावरता सावरता त्या कारणामुळे आईनं म्हटल्यामुळे आम्ही मग मुंबईला शिफ्ट झालो मग आता मुंबईत मी वीस वर्ष बावीस तेवीस वर्षापासून काम करतोय आता मुंबईत काम करता करता खूप अडचणी उन्हाळ्या पावसाळ्यात इतके पाहिले का त्याच्यामुळे आता तिथे आम्ही आपला एक धंदा बन बनवला मित्र मंडळी झाली पार्टनरशिप मध्ये तिथे आमचे बिझनेस चालू आहे हॉटेल्स आहे रेस्टॉरंट आहे आपली जागा पण आहे छोट्या मोठ्या ह्याच्यात आपण काही करतो पण आम्ही मुंबईत जरी गेलो असलो तरी गावात विसरलो नाही गावातल्या एरियातल्या प्रत्येक माणसाचा कोणताही फोन आला असेल तर त्याचं काम केलं तुम्ही या पुऱ्या एरियात नाही या जिल्ह्यात विचारा का दिनेश टुलेला जेव्हा बी फोन केला त्यांना मदतीला कधी धावला कुठल्याही प्रकारची मदत असो ते, ते शहरात असो मुंबईत असो का दिल्लीत असो आता ह्या माझा पी आर इतका मोठा झाला आहे का मी सांगायची गरज नाही आहे सगळ्यात देशभर कुठलंही शहर असू द्या कुठलंही स्टेट असू द्या तिथे आपले मित्र आहे आणि काही नाही काही कसं काय गावासाठी करता येईल याच उद्देशानं एक आपलं हे राहते का कोणतीही बी कंपनी आली तर आपल्या गावात कसं त्याची मदत होईल आपल्याला तिथून त्याच्या सीआरसीआर फंडमधून आपण इथं काम कसं करता येईल ह्याच आपला एक उद्योग राहते फक्त गावाचं आणि गावाचे लोक मी कितीही मोठा माणूस हो काहीही हो कुठेही जाऊ दुनियात पण मी गावाला कधी विसरणार नाही माझे बालपणाचे मित्र आहे जे पहिल्या वर्गापासून आहे तेच आजही आहे सोबत तेवढेच मित्र आजही सोबत आहे त्यांच्या सोबत माझे मित्र आहे मला मोठे लोक भरपूर मित्र आहे पण मी कधीच त्या टाकून कुठल्या दिवशी करत नाही तुम्ही कुठेही विचारलं तरी तुम्हाला सांगेल कशा प्रकारचा विकास या आहे आणि कशा प्रकारचं सामोरं आपण कामे करणार विकास तर एवढा बाकी आहे का आपण जे बी काही करायला लागलो का हे लोक पहिले त्रास देत होते आणि ते कामच होत नव्हतं फंड आणलेले मी कुठून कुठून आणलेले ह्या लोकांना थांबून ठेवले पण रिलीज होऊ नाही दिले म्हणून ठेकेदार लोकांनी कामं नाही केले काही असेच पैसे वापस गेले कारण की सत्ता त्याची होती आता यावेळेस सत्ता आपली बीजेपीची आहे इथं चरण भाऊ आपले आमदार आहे आणि चरण भाऊच्या माध्यमातून तर इथं कुठली गोष्टच अशी नाही आहे का जे मी करू शकणार मी या वर्षी ह्या गावात या वर्षी या गावात दीड कोटी रुपये आणले दीड कोटी रुपये आणि काल अजून एक पंचवीस लाख रुपये कृपाल तुम्हाने साहेबांना दिले असे पावणे दोन कोटी रुपये या वर्षाच्या याच्यात या गावात विकासासाठी रस्त्यांसाठी स्मशानभूमीसाठी नाल्यांसाठी कुठला असं कोणी हाय नाही आता सरकारमध्ये का आपण त्या सांगितलं ना गावासाठी पैसे येणार नाही ह्या विकास एकच ध्येय आहे आपलं आणि ह्या एरियात जेवढे बी माझ्या सर्कलमध्ये गावं येईल बत्तीस हे मी एवढं भयंकर सर्कल करणार हायटेक हे पूर्ण महाराष्ट्रात एक एकमेव सर्कल असं राहील का जिथं सरकार पोहोचायच्या पहिले आमची यंत्रणा पोहोचत आणि त्या माणसाला मदत होईल एवढं आम्ही प्लॅन तयार करून ठेवलाय सगळ्या गोष्टीचा आणि मला एकदम कन्फर्म माहित आहे का बावनकुळे साहेब आहे सीएम साहेब आहे बाकीचे सगळे आमदार आमचे भाऊ चरण भाऊ आमदार आहे सुधाकर कोळे साहेब आहे माजी जिल्हा अध्यक्ष आता मी त्यांना पदवीधर मतदारसंघातली तिकिटी डिक्लेअरच झाली आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते पण माझ्या सगळे सोबत आहे आणि मेन म्हणजे माझ्या एरियातले सगळे लोक जे ज्यांना ज्यांना मी मदत करतो किंवा ज्यांच्या सुखदुःखात मी सहभागी होतो प्रत्येक माणूस हक्कानं फोन करते मला आणि मी त्यांना धावून जातो मी जरी नसलो मी जर मुंबईला असलो जास्त मुंबई राहतो पण माझं हप्त्याचं इथे येणं आहे हप्त्याचं येणं आहे मी सगळ्या ठिकाणी फिरत असतो माझे लोक त्यांच्यासाठी काम करतात अशा मा, मा याच्यातून माध्यमातून आपलं गावासाठी कसं करता येईल सगळं करू आणि चालू आहे स्मार्ट ग्रामपंचायत नगर परिषद होण्याकरिता आपलं सामोरचा पौल कसा राहील स्मार्ट ग्रामपंचायत तर मला करायची आम्ही आता शाळा बी आमची डिजिटल केली आणि माझ्या एरियामध्ये जे बी आहे पंचवीस सव्वीस ग्रामपंचायती येते ते पूर्ण डिजिटल करणारच आहे मी आम्ही सरकारच्या ह्या सगळ्या योजनाच आहे फक्त माणूस पाहिजे तिथपर्यंत जाऊन ते सगळं करून देणार त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे मेहनत घेऊ साऱ्या गोष्टी करू आमदार साहेब सोबत पालकमंत्री सोबत आहे कधीच कोणा गोष्टी नाही नाही पूर्ण ह्या एरियाचा जो विकास होईल त्या पूर्ण महाराष्ट्रात कुठे होणार नाही एवढी मला गॅरंटी आहे वीज पाणी आणि इस्पितळ हा सर्वात मोठा मुद्दा इथे मानला जात आहे ह्याच्यासाठी कसं लोकांना वीज पाणी गरजू त्यांना शेतकऱ्यांना याची आपलं नाही नाही आता बघा सरकारनं प्रत्येक ठिकाणी आता आमच्या गावात पण एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे दहा कोटीचं हॉस्पिटल आहे इथं आमच्या इथं आता इथून ह्या एरियामध्ये असे दोन तीन हॉस्पिटल आहेत आणि प्रत्येक ठिकाणी दवाखाने आहे आता सरकारच्या माध्यमातून जे काही करता येईल ते तर करूच पण आता बाकीच्या सगळ्या गोष्टी तर नागपूरला आहे जर मोठ्या बिमा असल्या तर ते नागपूरच शिफ्ट करावं लागते आता त्याच्यासाठी आम्ही आता आमदार साहेबांना विचार केलाय का सिंगल एक पाचशे बेडचं हॉस्पिटल ते बनवत आहे मोठा त्याचं सॅमसंग बी झालाय ते चालू होणार आहे इथं जर ते हॉस्पिटल झालं तर कुठल्या गोष्टीची अडचणच नाही आहे आम्ही राहिला पाण्याच्या प्रश्नानं वीज आता आपल्या भागामध्ये तसंही खूप डेव्हलप करून दिलं आहे सरकारनं पण इथं पाचवी चौडी खोल आहे हजार बाराशे फुटावर पाणी गेलंय पण जागोजागी नदीला अडवून पाणी थांबवलंय आणि विजेचा जो प्रश्न आहे तो वीज आता विजेचा जो कट आहे इथं आपल्या एरियात नागपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त वीज शेतकऱ्याला दिली जाते आणि विजेचं बिल सुद्धा भरावं लागत नाही ना सगळ्या वर्षी माफच होते ना बिल म्हणून शेतकऱ्याला वीज आणि पाण्याचं तेवढं नुकसान नाही आहे शेतकऱ्याला पाहिजे आपल्या मा शेतकऱ्याच्या मालाला भाव भाव जर भेटला तर काहीच नाही सगळं बरोबर होईल येणाऱ्या निवडणुका लवकर आहेत आपण आपल्या क्षेत्रातल्या मतदारांना जनतेला काय एक आव्हान काय संदेश करणार आहोत नाही माझ्या एरियातल्या एरियातल्या जनतेला माझ्या सगळ्या सर्कलमध्ये जिल्हा परिषदच्या सर्कल मध्ये माझी एकच विनंती आहे सगळ्या जनतेला आई बहिणीला वडीलधारा सगळ्या व्यक्तींना का तरुण मुलांना का, का तुम्ही यावेळेस ह्या इथे जो कॅन्डिडेट माझ्यासारखा पक्षानं दिलेला राहील बीजेपीनं जो कॅन्डिडेट देईल मला एवढी गॅरंटी आहे का मला सीट मिळेल पण कदाचित कुठल्या गोष्टी घडल्या काही झालं हे सांगता येत नाही जोपर्यंत काही होत नाही पण माझी एवढीच विनंती आहे का ज्याचं सरकार दिल्लीत आहे ज्याचं सरकार महाराष्ट्रात आहे त्याच सरकारच्या माणसाला निवडून दिलं तरच आपल्या गावातला विकास होईल म्हणून आपण कुठल्याच गोष्टीच कोणी काही बोलू शकते कोणी काही पण आपण कोणतीच आपली दिशा भूल नाही करायची आणि परफेक्ट माणसाला मतदान करून ह्या जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार बसलं पाहिजे त्याच्यासाठी आपल्या भागातून एक सदस्य कसा जाईल तिथे याचं चिंतन करून भारतीय जनता पार्टीच्या कमळालाच मतदान केलं पाहिजे तरच आपल्या भागातला विकास होऊ शकते तरच आपल्या गावातला विकास होऊ शकते तेव्हाच आपले पूर्ण गरीब जे बी कोणी आहे किंवा बेरोजगार आहे त्यांना काम भेटू शकते जे बी काही होईल तर हे फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते दुसरं कोणी करू शकत नाही माझा तो तोच तो तो संदेश त्या सगळ्या लोकांना आमदार इथं भारतीय जनता पार्टीचे आहे आणि चरण भाऊ हे एक विकास पुरुष आहेत त्यांनी जसं काटोल बनवलं त्यांनी मला सांगितलं होतं का दिनेश आपल्याला प्रत्येक गाव प्रत्येक नगरपालिका काटोलसारखी सुंदर बनवायची आहे पारटसिंग सारखं सुंदर प्रत्येक गाव बनवायचं आहे हाच एक संदेश आहे का तुम्ही आमदार साहेबावर सीएम साहेबांवर आणि बावनकुळे साहेबावर विश्वास ठेवून इथं भारतीय जनता पार्टीच्या कॅन्डिडेटला मतदान करणार आणि इथून सगळं जास्तीत जास्त मतांना आपला कॅन्डिडेट निवडून गेला पाहिजे याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या आणि कार्तिक पौर्णिमेच्या शुभेच्छा धन्यवाद